नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता चाचणी टेट दोन हजार पंचवीस आता काही दिवसानंतर यांचे पेपर होणार आहेत. मित्रांनो, यांचे पेपर I B P S पॅटर्ननुसार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्रावर आधारित वीस प्रश्न पाहणार आहोत. योग्य उत्तर व सर्व प्रश्नाचे स्पष्टीकरण आपण आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहे आणि या ठिकाणी आपण सखोल विश्लेषणासह उत्तरं पाहणार आहोत. मित्रांनो बघा, प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला मानसशास्त्र या विषयावरती विचारले जातात. पहिला प्रश्न मित्रांनो बघा काय दिलेला आहे, बालकांचा संज्ञानात्मक विकास कोणत्या शास्त्रज्ञांशी संबंधित आहे? मित्रांनो, संज्ञानात्मक विकास जर आलं तर आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट उत्तर द्यायचं आहे पर्याय सी, पियाजे. जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकासावरती अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, आता सुरुवातीला संज्ञान म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, संज्ञान म्हणजेच बौद्धिक विकास. ठीक आहे, संज्ञान आलं की बौद्धिक विकास आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, बौद्धिक विकास. आता मित्रांनो, हे जीन पियाजे हे स्विस शास्त्रज्ञ होते. ठीक आहे, स्विस शास्त्रज्ञ होते. बौद्धिक विकास म्हणजेच आपण याला मेंटल डेव्हलपमेंट या ठिकाणी म्हणणार आहोत. ओके, तर बघा स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे. ठीक आहे, जीन पियाजे, ठीक आहे, जीन पियाजेने संज्ञानात्मक म्हणजेच कॉग्निटिव्ह विकासाचे चार टप्पे सांगितले आहे, जे मुलांच्या बौद्धिक वाढीला दर्शवतात. मित्रांनो, ते चार टप्पे कोणकोणते आहे तर बघा, तुम्हाला या ठिकाणी मी शॉर्टमध्ये सांगणार आहे आणि त्याची ट्रिक आहे मित्रांनो, शॉर्ट ट्रिक आहे, लक्षात ठेवायचे. एस पी सी एफ हे चार टप्पे आहे. एस म्हणजे सेन्सरी मोटर, नंतर पी म्हणजेच फॉर्मल, सी म्हणजे कॉन्क्रीट, एफ म्हणजे प्री प्री ऑपरेशनल आहे मित्रांनो, एफ म्हणजे फॉर्मल. ठीक आहे, लक्षात ठेवायचे हे चार टप्पे आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, दोन नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा या ठिकाणी मुलं पाहतात तसं शिकतात हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? बघा, मुलं पाहतात तशीच शिकतात कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, सामाजिक शिक्षण सिद्धांत. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, आपण उदाहरणासहित पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सामाजिक शिक्षण सिद्धांत म्हणजेच अनुकरण सिद्धांत आपण म्हणणार त्यालाच. बघा, हे सिद्धांत अल्बर्ट बंडुराचा सोशल लर्निंग थेअरी म्हणतो की मुले निरीक्षणाद्वारे शिकतात.
लक्षात ठेवायचं आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे उदाहरण, या ठिकाणी उदाहरणावरून आपल्याला लक्षात येतील. बघा, मुले वडिलांना अन्न कसे खातात हे पाहून शिकतात. ठीक आहे. मुले शिक्षकांना वर्गात कसे वागतात हे पाहून शिकतात. मुले मित्रांना खेळताना पाहून खेळायला शिकतात. हे आहे मित्रांनो आपल्या या प्रश्नाचे उदाहरण. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये आपल्याला विशेष काय काय पाहायला मिळतो. मित्रांनो दररोज आपण नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये अपलोड करत असतो. दररोज अंकगणित व बुद्धिमत्ताचा सराव आपण फक्त I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार घेत असतो मित्रांनो. ठीक आहे. आणि सोबतच दररोज gk जी एसवरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे. आणि दररोज कम्युनिटीवरती gk जी एसवरचे प्रश्न आपण सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या या चॅनलमध्ये टाकत असतो. ठीक आहे मित्रांनो, एवढी जर फॅसिलिटीज आपल्याला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने या ठिकाणी व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे. आणि सोबतच तुम्हाला जर आपल्या ह्या क्लासेसची पी डी एफ पाहिजे असेल तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करत असतो. मग टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड क्लासची लिंक सोबतच क्लासची पी डी एफ त्या ठिकाणी आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे. आताच तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. ठीक आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. तीन नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे या ठिकाणी बघा, बालकाचा सामाजिक विकास घडवण्यासाठी योग्य पर्यावरण कोणते? प्रश्न नीट समजून घ्या, सोपा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, सहकार्यात्मक समूह कार्याचे. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता हे उत्तर का आहे, स्पष्टीकरण बघायचं. मग बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तर समूहात काम करताना मुलांमध्ये समजूत, सहकार्य आणि सामाजिक सवयी विकसित होतात. ओके. नंतर बालकाचा सामाजिक विकास घडवण्यासाठी एक सुरक्षित, प्रेमळ आणि उत्तेजक पर्यावरण आवश्यक आहे. या पर्यावरणात मुलाला सामाजिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी, भावना व्यक्त करण्यासाठी आणि सामाजिक कौशल्यांचा विकास करण्यासाठी पुरेसा मोकळा अनुभव मिळतो. समजलं सर्वांना? ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. चार नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. ब्लूम टॉक्सोनॉमी नुसार ॲप्लिकेशन कोणत्या स्तरावर येतो?
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, तिसऱ्या या स्तरावरती येतो. ओके, मग का येतो यावर जे काही स्पष्टीकरण आपल्याला बघायचं आहे. मग बघा मित्रांनो, यामध्ये आपल्याला ब्लूम्सच्या वर्गीकरणात ॲप्लिकेशन हा तिसरा टप्पा आहे, जिथे विद्यार्थी ज्ञानाचा प्रत्यक्ष वापर करतो. ओके, स्तरावर विद्यार्थ्यांना नवीन परिस्थितीत अधिक शिकलेले ज्ञान आणि कौशल्ये वापरता येतात. तसेच समस्या सोडवण्यासाठी आणि नवीन कल्पना विकसित करण्यासाठी ते याचा वापर करतात. कोणत्या टप्प्याचा? तर तिसऱ्या टप्प्याचा वापर करतात. लक्षात ठेवायचा आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्हाला दररोज अशाच प्रकारे शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ऑलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच पाहायला मिळतील. ओके, आणि मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ठिकाणी लिंक टाकलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update, आपल्या क्लासेसची पी डी एफ आणि सोबतच मित्रांनो आपल्या व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी मी दररोज टाकत असतो. तर आत्ताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला बघायचा पुढचा प्रश्न पाच नंबरचा आपल्याला काय दिलेला आहे बघा. महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे मित्रांनो. बघा, स्किनर यांनी दिलेली सिद्धांत कोणता आहे, म्हणजे स्किनरने दिलेला सिद्धांत कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, ऑपरंट कंडिशन. काय आहे? कंडिशनिंग. ठीक आहे, तर बघा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे ते बघायचं आहे. बघा, तर या ठिकाणी बघा ऑपरंट कंडिशनिंग म्हणजेच क्रिया प्रस्तुत अनुबंधन. स्पष्टीकरण बघा, स्किनरच्या सिद्धांतात, कोणाचा सिद्धांत आहे? स्किनरच्या सिद्धांतात बळकटीकरण म्हणजेच रिइन्फोर्समेंट व शिक्षेचा वापर वर्तन घडवण्यासाठी होतो. स्किनरने क्रिया प्रस्तुत अनुबंधन म्हणजेच ऑपर ऑपरंट कंडिशनिंग सिद्धांतामध्ये वर्तन आणि त्याचा परिणामावरील सुदृढीकरण शिक्षा प्रभावावर भर दिला आहे, ज्यामध्ये व्यक्ती त्यांचे वर्तनाचे परिणाम अनुभवून शिकतात. बघा, स्पष्टीकरण लक्षात ठेवायचं आहे, यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, सहा नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा आहे, या प्रश्नाला स्टार करून ठेवा.
I Q मापनाचे सूत्र कोणी दिले? I Q म्हणजे काय, आय क्यूची या ठिकाणी पहिली परीक्षण कधी झाली हे पण आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे. बघा, I Q मापनाचे सूत्र कोणी दिले? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय सी अल्फ्रेड बिनेट यांनी I Q मापनाचे सूत्र दिलेले आहे. ओके, तर चला स्पष्टीकरणामध्ये आय क्यूबद्दल सविस्तर माहिती बघूया. आता बघा मित्रांनो, I Q म्हणजे काय? तर आय क्यूचा फुल फॉर्म आपल्याला लक्षात असायला पाहिजे. I Q म्हणजे इंटेलिजन्स क्वोशंट. ठीक आहे, इंटेलिजन्स क्वोशंट. ठीक आहे, मग बिनेट यांनी I Q म्हणजेच काय, मानसिक वय, आपण याला मेंटल एज म्हणणार. ठीक आहे, मेंटल एज. त्याच्यानंतर शारीरिक वय म्हणजेच फिजिकल वय, फिजिकल एज. ठीक आहे, फिजिकल एज, त्याच्यानंतर गुणिले शंभर हे सूत्र दिले. आता बघा, बुद्ध्यांक चाचणी प्रथम एकोणीसशे चार या वर्षी झालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, एकोणीसशे चार साली बुद्ध्यांक चाचणी म्हणजे I I Q परीक्षण चाचणी प्रथम कधी झाली? तर एकोणीसशे चारला झाली. ठीक आहे, हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं बघा, M A upon C A into hundred. ठीक आहे, is equals to I Q. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, हे सूत्र पण विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. सात नंबरचा बघा काय दिलेला आहे, पावलोवच्या प्रयोगात कोणता प्रतिसाद दिला गेला होता? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी प्रशिक्षित. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा, पावलोवच्या क्लासिक कंडिशनिंगमध्ये कुत्र्याला घंटीच्या आवाजानंतर लाळ सुटण्याचा प्रशिक्षित प्रतिसाद दिला गेला. ठीक आहे, यावरती स्पष्टीकरण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न बघा, बालकाच्या व्यक्तिमत्वावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, बालकाच्या व्यक्तिमत्वावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? तर मित्रांनो पर्याय सी घर व समाजाचा प्रभाव असतो. ठीक आहे, चला स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे बघा, मुलाची पहिली समज, वर्तन व सवयी यांचे बीज कौटुंबिक व सामाजिक वातावरणात रोवले जाते. ठीक आहे, समजलं सर्वांना? चला नऊ नंबरचा प्रश्न बघूया, समायोजन म्हणजे काय?
मित्रांनो, समायोजन म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर पर्याय सी, बदलत्या परिस्थितीत स्वतःला जुळवून घेणे, म्हणजे आपण याला अकोमोडेशन म्हणणार. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर समायोजन म्हणजे बदलत्या अनुकूल हो बद काय दिलेलं समाज बदलांना अनुकूल होण्यासाठी स्वतःचा विचार व वर्तनात बदल घडवून आणणे. लक्षात ठेवा, समायोजन म्हणजे बदलांना अनुकूल होण्यासाठी स्वतःच्या स्वतःच्या विचार व वर्तनामध्ये बदल घडवून आणणे म्हणजेच समायोजन होय मित्रांनो. ठीक आहे, दहा नंबरचा प्रश्न बघा, कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणजेच रचनावाद या संकल्पनेनुसार शिक्षण हे काय असते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, अनुभवातून शिकले जाणारे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर कन्स्ट्रक्टिव्हिझम नुसार विद्यार्थी स्वतःचे ज्ञान स्वतःच्या अनुभवावर आधारित तयार करतो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न आहे बघा, वैयक्तिक फरक म्हणजे इंडिव्हिज्युअल डिफरन्स डिफरन्सेस हे शिक्षणासाठी का महत्त्वाचे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे प्रत्येक विद्यार्थ्याची गरज वेगळी असते म्हणून महत्त्वाचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वैयक्तिक फरक ओळखून शिक्षक योग्य अध्यापन पद्धती निवडू शकतात. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्याची जी काय ओळख आहे, सो सॉरी विद्यार्थ्याची जी वैयक्तिक फरक आहे ती ओळखून म्हणजे त्याची बौद्धिक क्षमता, त्याची सम समजून घेण्याची क्षमता यानुसार त्याच्या त्यानुसार योग्य अध्यापन पद्धती निवडू शकतात. कोणी, तर शिक्षक. बघा, प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही विद्यार्थी दृश्य माध्यमाद्वारे, काही विद्यार्थी शिक श्रवण माध्यमाद्वारे आणि काही क्रियाकला कलापांद्वारे लवकर शिकतात. वैयक्तिक फरक ओळखल्याने शिक्षक वेगवेगळ्या प्रकारच्या शिकवण्याच्या पद्धतीचा वापर करू शकतो. ठीक आहे, स्पष्टीकरण महत्त्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बारा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये पॉझिटिव्ह रेइन्फोर्समेंट म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. ठीक आहे, चला या प्रश्नाचा आन्सर द्या मग.
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, चांगल्या वर्तनासाठी बक्षीस देणे म्हणजेच पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट आहे. ठीक आहे, बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघा आपल्याला स्पष्टीकरणामध्ये उदाहरणासहित दिलेलं आहे. तर सकारात्मक बळकटीकरणामुळे विद्यार्थ्याचे योग्य वर्तन वाढते, म्हणजेच आत्मविश्वास वाढवतो. बघा काय दिलेलं आहे, चांगले काम केल्याबद्दल प्रशंसा आणि बक्षीस मिळाल्याने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, यालाच आपण पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणतो. उदाहरण जर बघितलं मित्रांनो, अभ्यास पूर्ण केल्याबद्दल तुला एक चॉकलेट देतो, म्हणजेच काय, बक्षीस देतो, त्याच्यामुळे त्याचा काय झाला, आत्मविश्वास वाढला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न बघा, मल्टिपल इंटेलिजन्स, मल्टिपल इंटेलिजन्स ही संकल्पना कोणी मांडली? आता याचा जर मराठीत अर्थ बघितला मित्रांनो तर बहुबुद्धी सिद्धांत, बहुबुद्धी सिद्धांत म्हणजेच काय, तर मल्टिपल इंटेलिजन्स हा ही जी संकल्पना आहे ही कोणी मांडली? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धी सिद्धांत मांडला. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी गार्डनरने सांगितले की बुद्धिमत्ता एक संध एक संध नसून विविध प्रकारचे असतात, म्हणजेच वेगवेगळ्या व्यक्तीमध्ये किंवा वेगवेगळ्या मुलांमध्ये वेगवेगळी वेगवेगळ्या प्रकारची बुद्धी असते. बुद्धी असते म्हणजेच काय, त्याचा I Q power सरळ आहे की नाही, त्याचा बुद्धांक वेगवेगळ्या प्रकारचा असतो. ठीक आहे, त्याची लेवल वेगवेगळ्या प्रकारची असते. कोणी पटकन समजून घेतो, एखाद्याला थोडासा वेळ लागतो समजून घेण्यासाठी, एखादा उदाहरण म्हणा. ठीक आहे, तर गार्डनरच्या बहुबुद्धिमत्तेच्या सिद्धांतानुसार शिक्षक वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्तेच्या गरजा पूर्ण करून वेगवेगळ्या शिक्षणशैली सामावून घेऊ शकतो. ठीक आहे, हे विद्यार्थ्यांसाठी शिक्षक कशा पद्धतीने त्याची जी शिक्षण प्रणाली आहे, सॉरी शिकवण्याची पद्धत आहे ती चेंज करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा लॅटंट लर्निंग म्हणजे काय, याचा अर्थ काय आहे मित्रांनो, तर पर्याय डी, काही काळानंतर दिसून येणारे शिक्षण म्हणजे लॅटंट लर्निंग होय. तर स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर काही काळानंतर दिसून येणारे शिक्षण म्हणजेच काय, तर शिकवलेले ज्ञान त्वरित दिसून न येता गरजेनुसार पुढे दिसून येणे म्हणजेच काय असणार आहे, तर लॅटंट लर्निंग असणार आहे. ओके, चला पंधरा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. किशोरवयीन विद्यार्थ्यांमध्ये सामान्यतः दिसून येणारी भावना कोणती? म्हणजेच काय, कुमार अवस्थेत आपण म्हणू शकतो. ठीक आहे, बारा वर्षाच्या नंतरचा जो वय आहे, सॉरी अठरा वर्षानंतरचा जो वय आहे, ठीक आहे, असं म्हणू शकतो आपण. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय बी, आत्मजागरूकता. ठीक आहे, कोणती भावना, आत्मजागरूकता. स्पष्टीकरणामध्ये समजून घेऊया काय आहे. बघा, आत्मजागरूकता. किशोर वयात स्वतःची ओळख निर्माण करण्या करण्याचा संघर्ष सुरू असल्याचे आत्मसंदेह दिसून येते. बघा स्पष्टीकरणामध्ये या वयात मुले स्वतःला आणि इतरांना कसे पाहतात याबद्दल अधिक जागरूक होतात. त्यांना स्वतःच्या भावना, विचार आणि वर्तनाबद्दल जास्त माहिती मिळत असल्याने ते अधिक भावनिक आणि संवेदनशील बनू शकतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला सोळा नंबरचा प्रश्न, सर्व प्रश्न महत्त्वाचे होते आणि पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. बघा थॉर्नडाईकच्या सिद्धांतात लॉ इफेक्ट म्हणजे काय? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, यशस्वी वर्तन पुन्हा घडवणे, म्हणजेच थॉर्नडाईकच्या सिद्धांतानुसार लॉ इफेक्ट होय. ओके, स्पष्टीकरणामध्ये समजून घेऊया लॉ इफेक्ट म्हणजे काय. तर बघा मित्रांनो, उदाहरणासह आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. लॉ इफेक्ट म्हणतो की जे वर्तन यश देतं तेच वर्तन पुन्हा घडवण्याची शक्यता असते. म्हणजे काय, जे वर्तन यश देतं तेच वर्तन पुन्हा घडण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ बघा, उदाहरणामध्ये आपल्याला हे पॉईंट क्लिअर होऊन जाईल. बघा, जर एखाद्या मुलाला शाळेत चांगले मार्क्स मिळाल्यास त्याला अभ्यास करण्याची इच्छा वाढेल, तर जर ज्याला वाईट मार्क मिळाले तर त्याला अभ्यास करण्याची इच्छा कमी होईल. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा सतरा नंबरचा प्रश्न, स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? चला या प्रश्नाचं उत्तर द्या. मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळतील. कुठलीही फीज लागणार नाही मित्रांनो, फ्रीमध्ये आहे. सबस्क्राईब करायला का पैसे लागत नाही आपल्याला. ठीक आहे, एवढी मेहनत तुमच्यासाठी मी घेत आहे. ठीक आहे, तर सबस्क्राईब चॅनल करू आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला मित्रांनो स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, विद्यार्थ्याला हळूहळू स्वतंत्र बनवणे म्हणजे स्कॅफोल्डिंग. आता बघा स्कॅफोल्डिंगचा अर्थ आपल्याला लक्षात असायला पाहिजे. स्कॅफोल्डिंग म्हणजेच आपण याला म्हणणार temporary help, temporary help, temporary help करणे असं पण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, विद्यार्थ्याला हळूहळू स्वतंत्र बनवणे. स्पष्टीकरणामध्ये बघा तुमचे सगळे पॉईंट क्लिअर होऊन जातील. यावरती खूप मुलांना डाऊट होतं, तर आता बघा तुमचे सर्व डाऊट मी या ठिकाणी क्लिअर करून देणार आहे. बघा स्कॅफोल्डिंग ही लेव वायगोत्स्की लेव वायगोत्स्की या स्वेत स्विस शा मानसशास्त्रज्ञाने मांडलेली एक संकल्पना आहे. स्कॅफोल्डिंग हे कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे? तर मित्रांनो लेव वायगोत्स्कीने मांडलेली आहे.
ज्यात सुरुवातीला शिक्षक मदत करतो, नंतर विद्यार्थी स्वतंत्र शिकतो. म्हणजे काय, आता समजा उदाहरणामध्ये एखादा उदाहरण, गणिताचं उदाहरण आपण सोडवत आहे, ठीक आहे. एखाद्या स्टेपमध्ये जर त्याला अडचण येत असेल तर शिक्षक त्याला काय करतो, टेम्पररी मदत करतो. म्हणजे काही एक स्टेप त्याला समजावून सांगतो, त्याच्यानंतरची खालची स्टेप ते स्वतः काय करतो, सोडवतो. त्यालाच आपण काय म्हणणार, स्कॅफोल्डिंग. आता समजलं बघा, शिक्षणामध्ये स्कॅफोल्डिंग ही एक शैक्षणिक पद्धत आहे. यात शिक्षक विद्यार्थ्याला एखादे नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा एखादी कठीण समस्या सोडवण्यासाठी तात्पुरती मदत पुरवतात. टेम्पररी हेल्प म्हणजेच तात्पुरती मदत. ठीक आहे, पुढे बघा काय दिलेलं आहे. जसा जसा विद्यार्थी त्यामध्ये अधिक सक्षम होतो तसं तसा शिक्षकाकडून मिळणारी मदत ही कमी होत जाते. बरोबर आहे. ठीक आहे, आता तुमचे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील मित्रांनो. बघा अठरा नंबरचा प्रश्न या ठिकाणी, लॉ रेड रेडनेस नुसार शिक्षणाची प्रक्रिया कधी यशस्वी होते? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, मुलं मानसिकदृष्ट्या तयार असतील तेव्हा विकसित होते, यशस्वी होते, आहे की नाही. चल चला स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी समजून जाईल काय आहे ते. बघा, मुलं मानसिकदृष्ट्या तयार असतील तर बघा उदाहरण उदाहरण जर बघितलं, जर एखाद्या विद्यार्थ्याला गणित शिकण्यास आवडत नसेल, लक्षात ठेवा, एखाद्या विद्यार्थ्यास गणित शिकण्यास आवडत नसेल तर तो प्रभावीपणे शिकू शकत नाही. परंतु जर त्याला गणिताची आवड असेल आणि तो गणिताच्या अभ्यासासाठी तयार असेल तर तो गणितात चांगले यश मिळवू शकतो. यालाच आपण काय म्हणणार तर मित्रांनो लॉ ऑफ रेडीनेस. ठीक आहे, रेडनेस असं पण म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया. एकोणीस नंबरचा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. शिक्षणामध्ये ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे काय? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, एका गोष्टीचा उपयोग दुसऱ्या गोष्टीत होणे म्हणजेच ट्रान्सफर ऑफ लर्निंग होय. स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे तर ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे पूर्वी शिकवलेले ज्ञान नव्या परिस्थितीत लागू करणे, म्हणजे पूर्वीचे शिक्षण नवीन शिकण्यास मदत करते. जसं की उदाहरणा उदाहरणामध्ये जर आपण समजून घेतलं तर गणित शिकल्याने भौतिकशास्त्र किंवा सांख्यिकी शिकणे सोपे जाते. आता तुमचे डाऊट परिपूर्ण क्लिअर झाले मित्रांनो. ठीक आहे, गणित शिकल्याने काय होते, भौतिकशास्त्र आणि सांख्यिकी शिकणे सोपे होते, आहे की नाही. म्हणजे गणितामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम असतात ते फिजिक्समध्ये पण राहतात. ठीक आहे, समजलं आता सर्वांना. चला शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा शेवटचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्याला अशाच पद्धतीने शिकायला मिळत जातील मित्रांनो. ठीक आहे, दररोज डेली बेसिसवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. ठीक आहे, बघा, मुलांच्या चुकीच्या वर्तनाकडे शिक्षकाने कसे पाहावे? शिक्षा द्यावी, इतरांसमोर टोचून सांगावे, समजून समजावून घ्यावे की दुर्लक्ष करावे? बघा मित्रांनो, चारही ऑप्शन महत्त्वाचे. शिक्षा दिल्याने विद्यार्थी शिकतो का? तो दुसऱ्या दिवशी शाळेतच येणार नाही, आहे की नाही? इतरांसमोर टोचून सांगायला म्हणजे त्याची इन्सल्ट करावे का? मग तो डिमोटिवेट होईल, त्याची शिकण्याची आवड कमी होईल, आहे की नाही? हे काय आहे? हे दोन्ही पण निगेटिव्ह सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर दुर्लक्ष करावे. आता बघा, दुर्लक्ष करणे पण हा निगेटिव्ह आहे. मग यामध्ये पॉझिटिव्ह काय आहे? तर समजावून घ्यावे. ठीक आहे, मुल मुलांच्या चुकीच्या वर्तनाकडे काय समजावून घ्यावे. बघा, स्पष्टीकरणामध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा, मानसशास्त्रीय दृ दृष्टिकोनातून प्रत्येक वर्तनामागे कारण असते, ते समजावून घेणे महत्त्वाचे आहे. जसे की मुलांच्या चुकीच्या वर्तनाकडे शिक्षण शिक्षक समजूतदार आणि सहानुभूतीपूर्वकदृष्ट्या पाहावे. ओके, त्यांना समजून घेणे, त्यांच्या गरजा ओळखणे आणि सकारात्मक मार्गाने मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, मुलांच्या वर्तनाचे कारण काय आहे हे जाणून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. ठीक आहे, एवढे शिक्षकाचे कार्य आहेत. ओके, सर्वांना समजलं? व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारे शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.